नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, लवकरच सुरू होणार आहे चैत्र नवरात्रीचे उपवास. या काळात काय खावे आणि काय खाऊ नये, तसेच नवरात्री दरम्यान चुकूनही या गोष्टी करू नयेत, अन्यथा आपले नुकसान होऊ शकते. तसेच चैत्र नवरात्री आत्मशुद्धी आणि मुक्तीसाठी आपण जाणून घेऊया या व्रताचे नियम. तसेच चैत्र नवरात्रीत हे नियम अवश्य पाळा आणि त्यासंबंधित दिलेल्या चुका टाळा. तर मंडळी, या सगळ्या मुद्द्यांचे, या सगळ्या पॉईंट्सचे आपण या व्हिडिओत विचार करणार आहोत, माहिती घेणार आहोत, म्हणून हा video पूर्ण पहा. तर मंडळी, चैत्र नवरात्र चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होते आणि या दिवसापासून हिंदू नववर्षसुद्धा सुरू होते. चैत्र नवरात्रीपासून नववर्ष पंचांगाची गणना सुरू होते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी काही घरांमध्ये कलशाची स्थापना केली जाते, तर काही ठिकाणी देवघरातच देवीला स्वतंत्र स्थान देऊन नऊ दिवस दुर्गेच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. दुर्गा मातेची उपासना केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि प्रगती होते. दुर्गा माता मनोकामना पूर्ण करते. नवरात्र पूजनाने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते आणि घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. चैत्र नवरात्र साजरे करण्याचे उद्देश वेगवेगळे मानण्यात आले आहेत. चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. चैत्र नवरात्र आत्मशुद्धी आणि मुक्तीसाठी साजरे केले जाते. या दिवशी गुढी उभारून स्व उत्सवसुद्धा साजरा करण्याची परंपरा आहे. यावेळी संपूर्ण नऊ दिवस नवरात्र साजरी केली जाते. अनेक जण नवरात्रात देवीचे विशेष व्रत करतात. अनेक जण नवरात्री दरम्यान नऊ दिवसांचा उपवास देखील ठेवतात आणि देवीच्या नऊ स्वरूपांची पूजा करतात. या नऊ दिवसांचा उपवास ठेवणाऱ्या भ- भाविकांना काही नियम पाळणे गरजेचे असते. तर चला जाणून घेऊया या नियमांबद्दल. आता स- सर्वप्रथम पाहूया नवरात्रीचे व्रत कसे करावे. तर मंडळी, नवरात्रातील संपूर्ण नऊ दिवस व्रत करणे अतिशय शुभ मानले जाते. मात्र काही कारणास्तव नऊ दिवस व्रत करणे शक्य नसल्यास नवरात्रातील ठराविक दिवशी व्रत करावे. म्हणजेच पहिल्या दिवशी आणि नवरात्रातील अष्टमीला मुख्यत्वे मुख्यत्वे करून व्रत करावे. व्रतादरम्यान ज्यांना शक्य आहे त्यांनी एकभुक्त राहून व्रत आचरावे. केवळ फलाहारावर भर द्यावा. आजारी व्यक्ती किंवा ज्यांना एकभुक्त राहणे शक्य नसेल त्यांनी दिवसभरात दोन वेळा फलाहार करावा. व्रताचरण कालावधीत पाणी पिण्यावर अधिकाधिक भर द्यावा, त्यामुळे अशक्तपणा जाणवत नाही. तर आता पाहूया नवरात्रीत कुठल्या चुका आहेत त्या आपण करू नयेत आणि कुठल्या गोष्टींचे भान आपण ठेवायला हवे. तर नवरात्राचे व्रत करताना नेहमी ब्रह्ममुहूर्तावर उठावे. अन्य वेळी सकाळपर्यंत झोपले तरी चालते, मात्र नवरात्रात हा नियम पाळणे आवश्यक आहे. संपूर्ण नवरात्रात ब्रह्ममुहूर्तावर उठून नित्यकर्मे आटोपून घ्यावीत. यानंतर नव सूर्योदयावेळी सूर्याला अर्घ्य द्यावे.
यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन झाल्यानंतर नामस्मरण, जप, मंत्र वा श्लोक पठण करणे उत्तम मानले जाते. नवरात्राचा कालावधी हा दुर्गा देवीचे पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो. नवरात्रातील व्रताचरण कालावधीत नखे, केस कापू नयेत. कोणाशीही मोठ्या आवाजात बोलू नये. वाणी संयमित आणि शांत ठेवावी. खोटे बोलू नये. कोणाचाही अनादर करू नये. आंघोळीच्या पाण्यात नीम, गुलाबजल मिसळणे उपयुक्त मानले गेले आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे नवरात्रातील व्रत हे निर्मळ मनाने, प्रामाणिकपणे आणि मनोभावे करावे. श्रद्धेने केलेले कोणतेही व्रत हे उत्तम मानले गेले आहे. तसेच व्रताच्या कालावधीमध्ये बटाटा अधिक प्रमाणात खाल्ल्यास शरीराचे स्थूलत्व वाढते असा दावा केला जातो. त्यामुळे आळस वाढतो. तसेच तळलेले तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे अपचन होऊन पोटाचे विकार उद्भवू शकतात, म्हणजेच ॲसिडिटी, गॅस वगैरे होऊ शकतात. याशिवाय कांदा, लसूण यासारखे तामसी पदार्थ खाणे टाळावे. नवरात्रातील व्रताचरण कालावधीत सकस, सात्विक, पचायला सोपा, हलका आहार घ्यावा असे सांगितले जाते. चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणेच शक्य नसेल तर केवळ दोन वेळा सात्विक भोजन ग्रहण करावे. उपवासाबरोबरच मद्य किंवा इतर व्यसन करू नये. ज्यांचा उपवास नसेल त्यांनी केवळ शाकाहार करावा. मनात तामसी विचारही आणू नयेत. शारदीय नवरात्रीत आपण ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य करतो त्याप्रमाणे चैत्र नवरात्रीत सुद्धा नऊ दिवस कांदा लसूण खाणे टाळावे. उपवासाचे पदार्थ खाणे शक्यतो टाळावे. फलाहार केल्यास आणि शरीरातील मिठाचा अभाव भरून काढण्यासाठी नैसर्गिक मिठाचा वा म्हणजेच सैंधव मिठाचा वापर जरूर करावा. या काळात कोणाचेही कोणतेही चुकीचे काम करू नये किंवा कोणाबद्दल वाईट विचारही आणू नये. व्रतकर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळते. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्र पाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून श्रवण जरूर करावे. या नऊ दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून चैनीची झोप टाळावी. जमिनीवर सतरंजी अंथरून निजावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमक मानले जाते. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, शुचिर्भूत व्हावे, परंतु शक्यतो केस आणि नखे कापू नयेत. या काळात ब्रह्मचर्य पाळा, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचे व्रत मनोभावे पूर्ण होईल. नवरात्री दरम्यान उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने लसूण, कांदा आणि मांस याचं सेवन करू नये. जर तुमच्या घरात कलश स्थापना, अखंड ज्योती असते किंवा देवीचं जागरण ठेवलं जात जातं तर घर कधीही रिकामं सोडू नये. नेहमी घरात कोणी ना कोणी अवश्य असावं.
उपवास ठेवणाऱ्यांनी नवरात्री दरम्यान दाढी, केस आणि नखं कापू नयेत. काळ्या रंगाचे कपडे घालून देवी दुर्गाची पूजा अर्चना करू नये. त्याऐवजी लाल आणि पिवळ्या रंगाचे कपडे वापरावेत. उपवास ठेवणाऱ्यांनी चप्पल, बूट आणि बेल्टचा वापरही करू नये. विष्णू पुराणानुसार उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने नवरात्री दिव दरम्यान दिवसा झोपू नये. नवरात्रीत उपवास ठेवणाऱ्या लोकांनी फळं खावीत. या दरम्यान नऊ दिवसांपर्यंत धान्य आणि मिठाचं सेवन करू नये. तुम्ही उपवास सोडण्यासाठी शिंगाड्याचे पीठ, सेंधा मीठ, बटाटा, मेवा, शेंगदाणे यांचे सेवन करू शकता. उपवास ठेवणाऱ्या व्यक्तीने दुर्गा चालिसा किंवा दुर्गा सप्तशतीचं पठण करताना कुणाशी बोलू नये. असं केल्यास पूजा अपूर्ण मानली जाते. नवरात्रीच्या दिवशी कलश स्थापित केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. याद्वारे देवी दुर्गाची कृपा तुमच्यावर राहते आणि तुम्हाला शुभ फळ जरूर मिळतात. आता या नऊ दिवसांच्या उपवासात कुठले पदार्थ खाऊ नयेत? तर उपवासात कांदा, लसूण, गव्हाचे पीठ, तांदूळ, वांगी, मशरूम टाळले जातात. उपवासात काही मसाल्याचे सेवनही टाळावे. यावेळी गरम मसाला, धने पावडर, हळद, हिंग, मोहरी, मेथीदाणे इत्यादींचे सेवन करू नये. तसेच कुठल्या गोष्टींचे सेवन करावे? तर उपवास करताना उपवासात राजगिरा पीठ, साबुदाणा, पाणी, बटाटा, रताळे, करवंद, विविध फळे, भगरचे पीठ, गाजर आणि काकडी इत्यादींचे सेवन केले जाऊ शकते. याशिवाय उपवासात जिरेपूड, काळी मिरी, काळी मिरी पावडर, हिरवी वेलची, जायफळ, लवंग, दालचिनीचे सेवन आपण करू शकतो. नवरात्रीच्या उपवासात सात्विक भोजनात सामान्य मिठाऐवजी सैंधव मीठ जरूर खाल्ले पाहिजे. तर मंडळी, तुम्हाला हा video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हा video जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.